पहा मुलांनो, आज आपण एक गणितीय खेळ घेणार आहोत. काय घेणार आहोत? तर एकक दशकापासून संख्या तयार करणार आहोत आणि त्या तुम्ही ओळखायच्या आहेत. आपल्याकडे दोन गटामध्ये विद्यार्थी उभे आहेत. प्रत्येकाच्या हातात एक एक अंक आहे. प्रत्येक गोलामध्ये 0 ते 9 अंक घेतलेले विद्यार्थी आहेत. स्टार्ट म्हणल्यानंतर त्यांनी फिरायला सुरुवात करायची, स्टॉप म्हणल्यानंतर थांबायचे. एकक आणि दशकाच्या तिथले अंक मिळून तुम्ही संख्या सांगायची. कळलंय ना? करायची सुरुवात. स्टार्ट. स्टॉप. सांगा संख्या. किती झाली संख्या? Very good. Start. Stop. संख्या किती तयार झाली?
47.
47. बरोबर आहे. स्टार्ट. स्टॉप.
33.
छान. स्टार्ट. रेषेवरून बरोबर चालायचंय गोलात. स्टॉप.
65.
छान. स्टार्ट. स्टॉप. सांगा संख्या.
73.
छान. स्टार्ट. स्टॉप. स्टार्ट. स्टॉप. किती संख्या तयार झाली? स्टार्ट. Start. Stop.
82.
छान. स्टार्ट. इकडचे गोलात चलत नाहीत हा, गोलात चला. स्टॉप.
58. 58. 58.
स्टार्ट.
Stop.
66.
Start. Stop.
32.
Start. Stop.
86.
Start. Stop.
42.
छान, व्हेरी नाईस. स्टार्ट. स्टॉप.
36.
छान, व्हेरी गुड. स्टॉप.
79.
खूप छान. तर तुमच्या लक्षात आलं असेल की एकक दशक समोर आला की आपण त्याच्यापासून संख्या तयार करू शकतो. आले ना लक्षात सगळ्याचा? सगळ्यांनी छान खेळलात. एकदा 3 टाळ्या वाजवा. छान.